सध्या वय 45 ते 50 वर्ष असलेल्या सर्व लोकांना देवानं खूप काही भरभरून दिलं आहे. आपल्या पिढीला विधात्याचे विशेष आशीर्वाद प्राप्त आहेत. आपण कधी जीव खाऊन पळत शाळेतून क्लासला गेलेलो नाही. शाळा सुटल्यावर छान रमत गमत खेळत घरी गेलो आहोत. आपण आपल्या खऱ्या मित्रमैत्रिणींसोबत खेळलो, नेट फ्रेंड सोबत नाही. तहान लागल्यावर नळाचे पाणी पिणे आपल्यासाठी सेफ होते. आपल्याला कधी बिसलेरी घ्यावी लागली नाही. आपण चार जणात एकाच ग्लासातून उसाचा रस प्यायलो, पण आजारी नाही पडलो. आपण रोज पोटभर भात खाऊनही कधी जाड स्थूल नाही झालो. आपण कितीदा अनवाणी फिरलो तर कधी पायांना दुखापत झाली नाही. आपल्याला निरोगी राहण्यासाठी कधी कॅल्शियम घ्यावे लागले नाही. आपली खेळणी आपणच बनवली. दोन रिकाम्या काड्या पेट्या सुद्धा आपल्यासाठी गाडी, फोन किंवा पिस्तूल बनवायच्या. आपला भरपूर वेळ आपल्या पालकांसोबत आनंदाने गेला. आपल्याजवळ mobile, Facebook friend, computer, internet वगैरे नव्हते, कारण आपल्याजवळ खरेखुरे मित्र आणि मैत्रिणी होते. आपण मित्रमैत्रिणींच्या घरी कधीही जायचो, खेळायचो, तिथे जेवायचो सुद्धा. आपण कधी फोन करून येऊ का म्हणून विचारलं नाही. आपण एक अद्भुत रसायन आहोत, कारण आपणच आहोत एक अशी पिढी ज्यांनी आपल्या पालकांच्या आज्ञा पाळल्या आणि तरी खूप मस्तीही केली. आपण भले स्पेशल नसू, पण लिमिटेड एडिशन तर नक्कीच आहोत. आपली एकच पिढी अशी आहे ज्यांनी कमी श्रीमंतीत बालपणीचा मन मुराद आनंद घेतला, खरे तारुण्य अनुभवले आणि आता उतार वयात आधुनिक विज्ञानाचाही आनंद घेत आहोत. आपणच फक्त कमतरतेतली गंमत आणि मुबलकतेतली जम्मत अनुभवलेली आहे. आणि शेवटी आठवतं का, आपण मदर्स डे, फादर्स डे कधी साजरा केल्याचं? नाही ना? कारण आई वडीलच आपलं जग होतं आणि आहे सुद्धा. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर जरूर करा.